पाणी किंवा तेलाचा एकही थेंब न वापरता अगदी परफेक्ट अशी चविष्ट आणि आरोग्यासाठी अगदी पौष्टिक अशी दोडक्याची भाजी कशी बनवायचं ते आज आपण बघणार आहोत. तर त्यासाठी इथे मी एक दोडके घेतले, अगदी ताजं ताजं असं घेतले. त्याच्यावरच्या शिरा काढण्यासाठी आपण इथे बटाट्याचं साल काढण्याचा मशीनाचा वापर करतोय किंवा सुरीच्या सहाय्याने देखील आपण काढून घेतलं तरी काही हरकत नाही. अगदी सहज ते सोप्या पद्धतीने आणि अगदी इझी असं ते निघून जातं. तर अशा पद्धतीने पूर्णपणे आपण हे साल व्यवस्थित काढून घेणार आहोत. त्यामुळे आपली जी भाजी असते ती अगदी चविष्ट लागते, खाताना अगदी कचकच ती लागत नाही. जर आपल्याकडनं हे थोडं तरी साल जास्ती राहिलं तर त्यामुळे भाजीची चव बिघडण्याची शक्यता असते. तर मी आता संपूर्ण साल काढून घेतलं आहे. साल काढून झाल्यानंतर काय करायचं, आपल्या दोडक्याचं आजूबाजूचं देठ देखील आपण काढून घेणार आहोत. तर ह्या पद्धतीने आपलं आता अगदी परफेक्ट असं दोडकं तयार झालं आहे. त्यानंतर लगेच याला अगदी स्वच्छ पाण्याने व्यवस्थित आपण धुवून घ्यायचं. त्याला मी आता धुवून घेतलं आहे. त्यानंतर दीड ते दोन इंचेचं आपण आता याचे तुकडे तयार करून घेणार आहोत. आपल्या आवडीनुसार लहान मोठे आपण याचे पीसेस तयार करून घेऊ शकतो. तर आता करून झाल्यानंतर काय करायचं, आपण लय मध्यभागून ह्या पद्धतीने अर्धवट असं याला कट करून घेणार आहोत, जेणेकरून पूर्णपणे ते तुटणार नाही याची तुम्ही काळजी घ्या. तर अगदी सहज असं कट करता येतं. आपण नेहमी भरलेली वांगे गिलकी जसं बनवतो तसंच आज आपण अगदी छान चविष्ट असे भरलेली दोडक्याची भाजीही बघणार आहोत. तर मी आता संपूर्ण दोडके हे या पद्धतीने कट करून घेतले. त्यानंतर यासाठी लागणारा मसाला आपण तयार करून घेऊया. तर मसाला बनवण्यासाठी पॅन किंवा ग कढई गरम करून घ्या. त्यामध्ये एक वाटी शेंगदाणे आपण आता मंद आचेवरती छान खमंग होईपर्यंत यांना भाजून घेणार आहोत. मसाल्याचं प्रमाण आपल्या दोडक्याच्या म्हणजे कितपत आपण भाजी बनवतोय त्या अंदाजाने आपण कमी जास्ती करून घ्यायचं. शेंगदाणे छान भाजून झाल्यानंतर त्यामध्ये लगेच आपण अर्धा वाटी बारीक किसून घेतलेलं सुकं खोबरं देखील आपण छान हलकंसं कलर बदलेपर्यंत याला देखील भाजून घेणार. अगदी जास्ती आपल्याला भाजून घ्यायचं नाही, तर हलकासा कलर बदलेपर्यंतच आपल्याला खोबरं भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर लगेच तीळ देखील आपण यामध्ये मिक्स करून हे तिघेही साहित्य आपण आता व्यवस्थित भाजून घेणार. शेंगदाणे भाजायला वेळ लागतो म्हणून सर्वात प्रथम आपण शेंगदाणे भाजून घेतले, त्यानंतर खोबरं भाजलं आहे आणि तीळ ही अगदी पटकन भाजली जाते म्हणून सगळ्यात शेवटी आपण तीळही भाजून घेतली. जर तुम्हाला शेंगदाण्याचं साल आवडत नसेल तर ते आपण आधी काढून घ्या आणि नंतरून किंवा अगदी सेपरेट सेपरेट आपण भाजून घेतले तरी काही हरकत नाही. त्यामध्ये लगेच सगळ्यात शेवटी आलं लसूण आणि एक चमचा जिरा आपण छान पुन्हा आणखी परतून घेणार आहोत. लगेच काय करायचं, गॅस हा बंद करून द्यायचा. बंद गॅस केल्यानंतर याला व्यवस्थित पसरून घ्या आणि पूर्णपणे आता हा मसाला आपण गार हा करून घेणार आहोत. तर मसाला मी गार करून घेतला आहे. लय मिक्सरच्या भांड्यामध्ये हे मिश्रण संपूर्ण काढून घ्यायचं. मिश्रण काढल्यानंतर त्यामध्ये लगेच आपण चवीनुसार मीठ, छान भाजीला कलर येण्यासाठी हळद, आवडीनुसार लाल तिखट, कितपत तिखट हवे आपल्याला त्यानुसार लाल तिखट, अगदी थोडासा काळा मसाला मी यामध्ये घालते. आपण जर नसेल तर कांदा लसूण मसाला वापरला तरी काही हरकत नाही. त्यानंतर लय बारीक चिरून घेतलेली अगदी भरपूर अशी कोथिंबीर हे घातल्यानंतर लगेच आपण छान याचं वाटण तयार करून घेतले. तर याला थोडासा ओलसरपणा येण्यासाठी आणि थोडीशी आपली आणखी भाजीची चव वाढवण्यासाठी यामध्ये मी चिंचेचा आणि थोडासा गूळ मिक्स केलेला याच्यात गर हा टाकत आहे. त्यामुळे आपल्या भाजीला छान चव येईल आणि पुन्हा आणखी आपलं जे बाइंडिंग आहे ते छान तयार होईल. तर मी यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतले. लई पुन्हा आणखी आपण मिक्सरला बारीक फिरून घेऊ. मिक्सरला बारीक फिरून घेतलं आहे, अगदी परफेक्ट असा आपला हा मसाला हा तयार झाला आहे. तर त्यानंतर काय करायचं, लगेच एका प्लेटमध्ये आपण हा मसाला काढून घेऊया. तर एका प्लेटमध्ये आता हा मसाला आपला काढून झाला आहे आणि आपले जे दोडके कट केलेले होते ते देखील आपण यामध्ये आता ठेवून घेऊया आणि लगेच आता हा मसाला आपण त्यामध्ये भरून घेणार आहोत. तर आता मी ह्या दोडक्यांना आतमधनं मीठ हे लावून घेतले. ज्यावेळेस मी मीठ लावत होती त्यावेळेस जरा व्हिडिओ स्किप झाला. तर तुम्ही काय करायचं, ज्यावेळेस मसाला भरणार आहोत त्याच्या आधी दोडक्यांना आतमधनं मीठ लावून घ्या, त्यामुळे आपली जी भाजी आहे दोडकी अगदी चविष्ट तयार होते. तर जेवढं शक्य आहे तेवढा मसाला आपण यामध्ये व्यवस्थित हलक्या हाताने भरून घ्या, जेणेकरून त्याचे तुकडेही होणार नाही. तर जेवढं शक्य आहे तेवढा मसाला बसवत अशा पद्धतीने आपण आता हळूवार संपूर्ण दोडक्यांमध्ये मसाला हा भरून घेणार. अगदी सहज हा भरला जातोय. जर अगदी मोकळा वाटत असेल मसाला तुम जर थोडंसं तुम्ही यामध्ये पाणी घालून घेऊ शकता किंवा तेलाचा देखील जर वापर केला तरी काही हरकत नाही. तर संपूर्ण दोडके हे आपण छान भरून घेतले, अगदी परफेक्ट असे आपले आता हे प्रोसेस तयार झाले. त्यानंतर काय करणार आहोत, आज आपण अजिबात तेलाचा वापर करणार नाही आहोत. त्यासाठी इथे लगेच मी काय केलं आहे, एक कढई घ्यायची, कढईमध्ये लगेच फक्त ग्लासभर पाणी घाला. त्यानंतर लगेच त्यावरती चाळणी ठेवा आणि चाळणीमध्ये आता आपण हे दोडके छान वाफवून घेणार आहोत. अगदी चविष्ट लागतात. डाळ भात पोळी आणि त्यासोबत जर ह्या पद्धतीची भरलेले दोडके खाल तर अप्रतिम असं आपलं जेवण हे होतं आणि अगदी चविष्ट अशी आपली ही दोडक्यांची रेसिपी तयार होते. नक्की अशा पद्धतीने तुम्ही दोडके बनवून बघा. जर प्रवासाला जाणार असाल तर प्रवासात देखील आपण सहज यांना दोन ते तीन दिवस टिकवून घेऊ शकतो. तर मंद आचेवरती फक्त चार ते पाच मिनटं आपल्याला वाफवून घ्यायचे, अगदी पटकन वाफून ते तयार होतात, अजिबात वेळ वगैरे लागत नाही. तर चार ते पाच मिनटानंतर मी झाकणही काढून घेतले. लगेचच यांना आपल्याला उचलायचं नाही, हलकंसं आपण आता यांना गार करून घेणार आहोत. तर हलकसे मी गार करून घेतले. त्यानंतर लगेचच आपण आता आता यांना एका प्लेटमध्ये काढून घेऊया. जेवढे दिसायला सुंदर दिसत आहेत तेवढे अगदी चविष्ट असे आपले भरलेले दोडकेही तयार झाले. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ अपलोड केले तर सगळ्यात आधी त्याचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. तुम्ही बघाल तर अगदी परफेक्ट असे मऊसूत शिजून तयार आहे.